हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर Maha B C A exam B B A B B M B M S exam जे आहे ते परत होणार आहे. तर त्याची ॲप्लिकेशनची डेट आता वाढलेली आहे, एक्सटेंड झालेली आहे डेट आणि त्याचा एक्झाम डेट पण आलेला आहे आता. तर विद्यार्थी मित्रांनो, याची जे परीक्षा आहे ते कधी होणार आहे, त्याच्यानंतर तुम्ही कधीपर्यंत ॲप्लिकेशन करू शकतात, सगळी माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला आपण वळूया ऑफिशियल वेबसाईटवरती. तर त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की B C A, B B A, B M आणि बी एम एस या एक्झामसाठी कंप्लीट कोर्स आहे आपल्याकडे. तर यामध्ये तुम्हाला युनिट वाईज लेक्चर भेटणार आहे, full syllabus notes, full syllabus mock test series, M C Qs आणि एक्झाम जे आहे तुमची इंग्लिशमध्ये होते, बट मराठी पण मराठीमध्ये पण तुम्हाला इथे शिकवलं जातं. म्हणजे अंडरस्टँडिंगसाठी जे आहे बायलँग्वलमध्ये तुम्हाला लेक्चर्स वगैरे अवेलेबल आहे. तर याची फीस दोन हजार रुपये आहे आणि डिस्काउंट पण चालू आहे. तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून इन्क्वायरी करू शकतात आणि इथे तुम्ही इझिली जर तुम्ही कोर्स जॉईन केला तर तुम्ही इझिली सेवन्टी फाय प्लस इथे जाऊ शकता. चला आपण वळूया ऑफिशियल वेबसाईटवरती. तर इथे बघू शकता तुम्ही, हे सी ई टी सेलचा ऑफिशियल पेज आहे आणि तुम्ही खाली आलात तर extension of online application Maha B C A B B A B M S B B M admission दोन हजार पंचवीस यासाठी एक्सटेन्शन आलेलं आहे आणि एक्झाम डेट पण याची आलेली आहे. Exam date for B C A B B A B M M S आणि B B M additional exam. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण वन बाय वन बघूया. इथे बघू शकता तुम्ही एक्झाम कधी होणार आहे याची. तर मुद्दत हे वाढ वाढ झालेली आहे मुद्दतमध्ये, एक्झामची जी ॲप्लिकेशनची जी डेट आहे ते वाढलेली आहे. इथे बघू शकता तुम्ही, अंतिम दिनांक हे वीस जून होता, बट आता इथे वाढवण्यात आलेला आहे, सत्तावीस जून इथे केलेला आहे. ओके, सत्तावीस जून पर्यंत तुम्ही इथे भरू शकतात, ॲप्लिकेशन करू शकतात. आणि याची एक्झाम कधी होणार आहे बघा, एक्झाम कधी होणार आहे याची बघू शकता तुम्ही, दिनांक एकोणीस जुलै आणि वीस जुलै या तारखेला जे आहे ते एक्झाम होणार आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे अजून बराचसा टाइम अवेलेबल आहे. म्हणजे आजपासून तुम्ही धरलं तर तुमच्याकडे ॲक्युरेट एक महिना बाकी आहे. तर एका महिन्यात तुम्ही चांगल्या प्रकारे स्टडी करू शकतात. या एक्झामला जे विद्यार्थी बसणार आहे, जे विद्यार्थी परत एक्झाम देणार आहे, तर त्यांच्यासाठी हे <coughs> एक चांगली संधी आहे. तर कोर्सला तुम्ही जॉईन करू शकतात आणि तुमच्या एक्झामची प्रिपरेशन जे आहे चांगल्या प्रकारे करू शकतात. अशा प्रकारे हे कोर्स आहे, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि कोर्सला लगेच जॉईन करू शकतात. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण याची हे जे एक्झाम आहे यासाठी आपण जे आहे एक्झामचा सिलेबस वगैरे पण डिस्कस केलेला आहे. त्याच्यानंतर याची सिरीज पण चालू आहे आपल्या चॅनलवरती, तर तुम्ही बघू शकतात. Thank you, धन्यवाद. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट.